नर्मदे हर, हर हर नर्मदे. चालता चालता आज तुम्हाला एक गंमत सांगते. बरेच लोकांनी पायी 3500 किलोमीटरची परिक्रमा पूर्ण केलेली आहे. ती करताना मैया कसे भक्तांचे लाड पुरवते आणि कशी परीक्षा घेते याचे ऐकलेले वर्णन मी आज तुम्हाला सांगते. परिक्रमा करताना कधी कधी सदावर्त मिळते तर कधी आश्रमात जेवणा खाण्याची सोय होत असते. घरी जसे आपले खाण्यापिण्याचे सोपस्कार असतात तसे परिक्रमेत नाही. पण माणसाचे मन कसे असते? एक सद्गृहस्थ परिक्रमा करताना सलग 2 दिवस त्यांना भजी खावीशी वाटत होती. पण श्रद्धायुक्त अंतःकरणाने आणि निर्मोही होऊन परिक्रमा करायची असते. त्या सद्गृहस्थांनी तो सारखा मनात येणारा विचार झटकून टाकला आणि त्यांची परिक्रमा आपली रोजच्याप्रमाणे सुरू होती. तिसऱ्या दिवशी दुपारच्या वेळी ते जेवणासाठी एका आश्रमात थांबले. सगळे परिक्रमावासी जेवायला बसले. पाहतात तर काय, त्या दिवशीच्या जेवणात अक्षरशः पोटभर गरम गरम भजी त्यांना खायला मिळाली. जेवत्या ताटावरच त्यांचे डोळे भरून आले. घरात आई किंवा जे कोणी असेल ते आपले खाण्यापिण्याचे हट्ट पुरवतात, पण गेले 2 दिवस भजी खाण्याची इच्छा मारून ते पुढे चालत होते. शेवटी मैयाला त्यांची काळजी घ्यावीच लागली. मनात आले त्याप्रमाणे त्या गृहस्थांची इच्छा पूर्ण झाली. परिक्रमेत अशा फार गमती जमती घडतात, पण त्यासाठी आपली श्रद्धा पण तेवढी शुद्ध असावी लागते. कधी कधी मन वांछील ते ते मैया देते, पण कधी कधी अगदी निर्जली घडवते. रस्तासुद्धा अगदी गोल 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 फिरवते आणि पुन्हा रस्ता दाखवते. मोठी गंमत अनुभवायला मिळते. परिक्रमेत उद्या तुम्हाला पुरणपोळीचा किस्सा सांगेल. आज आपण जाऊया मत्स्येश्वर महादेव तीर्थास. मत्स्येश्वर महादेवाची पूजा नागकन्या करतात. दररोज अगदी नित्यनेमाने याच ठिकाणी कलहंस ऋषींनी एका पायावर उभे राहून तपश्चर्या हजारो वर्षे केली होती. ऋषींचे घोर तप पाहून इंद्राला वाटले की आपला स्वर्ग धोक्यामध्ये येतो आहे की काय, म्हणून इंद्र व कुबेर दोघेही वृद्ध ब्राह्मणाचे रूप घेऊन मुनींच्या आश्रमात आले व त्यांना तपाचे प्रयोजन काय असे विचारले असता कलहंस मुनी म्हणाले, भगवान शंकरांचे प्रत्यक्ष दर्शन मला व्हावे आणि त्यांच्याकडून आशीर्वाद प्राप्त व्हावा याशिवाय माझी कुठलीच इच्छा नाही. मग तेव्हा इंद्र आणि कुबेरांनी ऋषींना वर मागण्यास सांगितले, पण ऋषींनी नकार दिला. माझे जे आराध्य दैवत आहे त्यांच्याकडूनच मी वर घेईन असे म्हणून ते पुन्हा साधना करू लागले. कलहंस मुनींच्या तपसामर्थ्यास पाहून साक्षात भगवान महादेव त्यांच्यासमोर अवतीर्ण झाले. त्यावेळेस ऋषींनी एवढेच मागितले की हे महादेव, आपण या ठिकाणी कलहंसेश्वर या नावाने निवास करावा. जे साधक येथे दान आदी कर्म करतील त्यांना आपण सिद्धतापर्यंत न्यावे. जे कोणी या तीर्थाचा महिमा श्रवण पठण करतील त्यांना कलियुगातील दुःखापासून दूर ठेवावे. भगवान शंकरांनी तथास्तु म्हटले आणि ते अंतर्धान पावले.
पुढे मार्कंडेय मुनींनी याच ठिकाणी भगवान शंकरांनी प्रलय काळात त्यांचे मत्स्यरूपात संरक्षण केले म्हणून मत्स्येश्वर लिंगाची स्थापना केली. अशा प्रकारे या मत्स्येश्वर महादेवांची आख्यायिका आहे. चला तर मग पूजा करूया आणि आशीर्वाद घेऊया. नर्मदे हर, हर हर नर्मदे.